स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आज आहे अमावस्या. अमावस्या म्हणजेच आज आहे शेवटचा गुरुवार सुद्धा. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस आहे, शेवटचा गुरुवार आहे. तर आपल्याला काय काय करायचं आहे काय नाही हे 2 दिवसापूर्वीच मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याबद्दल आत्ता काही बोलणार नाही. उद्यापन वगैरे ज्यांचं काही असेल, माझंही आज उद्यापन आहे, तर ज्यांचं काही जे काही असेल ते तुम्ही करू शकता. त्यामध्ये ऑलरेडी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मी इथे वरती आय बटनवर सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक द्यायचा प्रयत्न करेन. तर बघा, आज आपण बघणार आहोत, आज आहे 11 जानेवारी. 11 जानेवारी म्हणजे अमावस्या आहे. ज्या दिवशी सूर्याने बघितलेली असते त्या दिवशीची पौर्णिमा, त्या दिवशीची अमावस्या आपण शक्यतो कुठलेही उपाय, कुठल्याही गोष्टी करण्यासाठी आपण तो दिवस धरतो. म्हणूनच आजचा दिवस हा शेवटचा दिवस म्हणलेला आहे. दुपारी 5 वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच अमावस्या आहे, पण तरीसुद्धा हा दिवस आपण अमावस्येच्या सावली खालचाच दिवस म्हणला जातो. पौष महिन्याचा पहिला दिवस हा उद्यापासून धरला जाणार आहे. त्यामुळे आज अमावस्याची आपण म्हणतो ना की सावली आजच्या दिवसाला असणार आहे. त्यामुळे अमावस्येचे जे काही उपाय वगैरे तुम्ही करणार आहात ते तुम्ही आजच्या दिवशी आरामात करू शकता. अशी काही हरकत नाहीये की तुम्ही आज नाही तुम्हाला आज नाही जमणार तर आज संध्याकाळी तुम्ही उपाय करू शकता. एक खूप साधा, सिंपल आणि अगदी महत्त्वाचा आणि तुम्हाला आता वाटतंय की माझे कुठलेच काम होत नाहीये, घरात प्रगती होत नाहीये, माझ्या मुलाला चांगला जॉब लागत नाही, मुलीला जॉब लागत नाहीये, तिचं लग्न जमत नाहीये किंवा पतीची प्रगती होत नाहीये, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, अशा खूप गोष्टी असतात बघा. खूप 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 किरकोळ गोष्टी मी मोजत बसले तर खूप गोष्टी असतात. पण जर का तुम्हाला मोजायचेच असतील आणि जर का मला सांगायचेच असतील तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही ह्या ज्या गोष्टी करता या गोष्टींमध्ये ना आपल्या पितृदोषांचं खूप मोठं एक महत्त्व असतं बघा. पितृदोष जर का आपल्या मागे असेल ना तर आपल्याला या गोष्टींमध्ये कुठेतरी अडचणी, अडथळा येत असतो. आणि त्यामुळे काय होतं ना, त्यामुळे आपल्याला खूप गोष्टींमध्ये <laughs> काहीतरी असं बघावं लागतं की अरे हे झालं नाही, ते झालं नाही, हे होत नाही, ते होत नाही. मग आपण पूजा, सेवा, पाठ, हे कर्मकांड करत राहतो. काही करायचं नाही बघा. आजचा दिवस मार्गशीर्ष महिना इतका सुंदर आहे, त्याचबरोबर अमावस्या आहे. अमावस्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी, पितृदोष निवारणासाठी खूप सुंदर आहे. तुम्ही आजच्या दिवशी एक साधा सोपा उपाय करा. खूप साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही गोष्टी असतील त्या हळूहळू हळू कमी होत जातील आणि तुम्हाला त्या गोष्टी केल्याने भरपूर प्रभाव असा दिसत जाईल. काय करायचं आहे तुम्हाला, आज तुम्हाला 3 दिवे लावायचे आहे. कुठे कुठे लावायचे आहे, कसे लावायचे आहे, काय करायचं आहे, कोणतं तेल, कोणत्या वाती, सगळं सांगणार आहे. तर आज तुम्हाला 3 दिवे लावायचे आहे. कणकीचे दिवे तुम्हाला करायचे आहे. आता तुम्ही प्रश्न विचाराल, कणकीचे नाही मग पंत्या लावल्या का चालेल का, हे चालेल. कणकीचे शक्यतो आपण पितृदोषांसाठी कणकीचे दिवे घेतो. आता संध्याकाळी तुम्ही असे तुम्ही पीठ वगैरे भिजवणारच आहे ना, पण त्यातलं पीठ नाही काढायचं, वेगळं भिजवायचं. थोडंसं हळद टाकायची तुम्हाला त्यामध्ये, त्याच्यात 3 दिवे करायचे. त्या 3 दिव्यामध्ये किंवा पंत्या घेतल्या तरीही चालेल. का पंत्या नाही घ्यायच्या, कारण हे 3 दिवे आपल्याला नंतर एका ठिकाणी ठेवायचे म्हणून कणकेचे घ्यायचे. तर हे 3 दिवे तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर त्याचे दिवे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. काही प्रकारचं तेल लावायची वगैरे गरज नाही, लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल. दिव्यात तेल कोणतं वापरायचं तर तेलच वापरायचं आहे, तूप नाही. पितरांना तुपाचा दिवा लावत नाही, तेलाचा लावतात. तिळाचं तेल, मोहरीचं तेल, कोणतंही तेल चालेल. तर त्यामध्ये लांब वात तुम्हाला घ्यायची आहे. फुलवात आपण अशा दिवांना लावत नाही, लांब वात तुम्हाला घ्यायची आहे. ते नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हे दिवा तुम्हाला कुठे कुठे ठेवायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा हा कधी करायचा आहे तर संध्याकाळी 6:30च्या दरम्यान, 6:30 ते 7:30 8 पर्यंत तुम्हाला ही जी विधी आहे ती करायची आहे. किंवा नाही जमलं संध्याकाळी तर रात्री झोपण्याच्या आधी विधी केली तरीही चालेल. आज रात्री आजच्या आधी तुम्हाला करायची आहे. कुठे कुठे दिवा लावायचा आहे, किचनमध्ये लावायचा आहे, हॉलमध्ये लावायचा आहे आणि मुख्य दरवाजावर लावायचा आहे. किचनमध्ये कुठे लावायचा आहे, तुमच्या ओट्याजवळ किंवा किचनमध्ये जिथे तुम्ही पाणी भरून ठेवता, तुमचा माठ असेल, हंडा असेल, तिथे त्याच्या शेजारी लावायचं आहे. दुसरा म्हणजे तुमच्या हॉलमध्ये जी दक्षिण दिशा असेल तर तुम्हाला माहिती आहे की पूर्व पश्चिम कुठे आहे, दक्षिण उत्तर कुठे आहे, त्या प्रकारे दक्षिण दिशा जिथे असेल तिथे तुम्हाला लावायचं आहे. आता दक्षिण दिशेला तुमच्या काही वस्तू ठेवलेल्या असतील तर त्यानिमित्ताने दक्षिणेकडे तोंड करून लावलं तरीही चालेल, ठीक आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर लावायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचं. मग उजवीकडे लावू का डावीकडे लावू का असं काही नाही, कुठेही लावू शकता. मुख्य दरवाजाकडे तुम्हाला लावायचं आहे. मुख्य दरवाजाला जेव्हाही लावाल तेव्हा सुद्धा तुम्हाला दक्षिणेकडेच तोंड करायचं आहे. आणि किचनमध्ये जेव्हा तुम्ही माठाच्या तिथे लावणार आहे तेव्हा पण तुम्हाला ते दक्षिणेकडेच तोंड करायचं आहे. का दक्षिणेकडे तोंड, कारण दक्षिणेकडे आपले पितृ असतात आणि त्यांना समर्पित हे दिवे आपण 3 लावणार आहोत. तर हा दिवा ठेवताना पितरांना स्मरण करायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे की काही आमची चूकभूल राहिली असेल, काही चुकलं माकलं असेल तर ते माफ करावं, तुमचा आशीर्वाद आम्हाला द्यावा. काही इच्छा तुमच्या मनातली असेल की आमची ही इच्छा आहे पण पितृमुक्ती व्हावी किंवा त्या गोष्टी व्हाव्या म्हणून आमच्या ही इच्छा पूर्ण होत नाहीये, तर ती इच्छा तुम्ही बोलायची आहे. त्यातमध्ये एकच इच्छा नाही, कितीही इच्छा असल्या तरीही चालेल, त्या तुम्ही बोलू शकता. दुसऱ्या दिवशी आता तुम्हाला काय करायचं आहे, ही इच्छा झाली मग ती जागा सोडून द्यायची आहे, तिथून निघून जायचं, तुम्ही तुमच्या तुमच्या कामाला लागून जायचं. आता तुम्ही जेव्हा समजा जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी उठाल त्या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्हाला हे तिन्ही दिवे गोळा करायचे आहे. त्याचा एक व्यवस्थित गोळा करून घ्यायचा, त्याला पूर्ण एकत्र करायचं, त्याचा गोळा करून घ्यायचा आणि तो गोळा करून घेतला की तो तुम्हाला तुमच्या एखाद्या कुठल्याही झाडाखाली वगैरे टाकून द्यायचा आहे. कुठल्याही झाडाखाली, तुमच्या आजूबाजूला कुठेही झाड असेल, एखादं छोटासं पौधा असेल किंवा काही असेल, छोटीशी काही असेल, तुमच्या घरातल्या कुंडीत नाही काही नाही, तुमच्या दारापासून थोडंसं लांब सोसायटीत फ्लॅटमध्ये असाल तर कुठे खाली सोसायटीच्या खाली जिथे झाडं वगैरे असतात तिथे टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर तिथे तुम्हाला लावायचं आहे, एकत्र करून ते झाडाखाली तुम्हाला जाऊन ते ठेवून द्यायचं आहे. आणि ठेवताना परत पितरांना स्मरण करायचं आहे की हे पितृदेवता, ज्या काही गोष्टी आहे, ज्या काही इच्छा मी मागितलेल्या आहे त्या माझ्या पूर्ण होऊ द्या. काही अडीअडचणी येत आहे त्या अडीअडचणी व्यवस्थित त्यांना व्यवस्थित मार्गाला लावा. तुमच्यासाठी माझी काही गोष्टी सेवा राहिली असेल तर ती माझ्याकडनं आपोआप करून घ्या, पण आमच्या गोष्टी व्यवस्थित तुमचा आशीर्वाद मिळून त्या पुढे चालू द्या. असं तुम्हाला असं गरज नाही तिथे हात जोडूनच उभं राहायचंय, तुम्ही तुमच्या मनात म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही.
ही सेवा करा. दर अमावस्येला ही जर का सेवा तुम्ही केली ना, तुम्हाला सांगते तुमच्या मागे जितके काही पितृदोष असतील ते अगदी नाहीसे होतील आणि तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या गोष्टी सरळपणे शुद्धपणे व्यवस्थित त्या होत जातील. तर हो, हा होता आजचा व्हिडिओ. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.